आजची महत्त्वाची टीप, जर आपण पुरण करताना पुरण जर आपलं पातळ झालं तर त्याच्यामध्ये मोठे 2 चमचे आपण बेसन पीठ टाकायचं आणि लगेच आपलं पुरण घट्ट होतं किंवा आळू असं आळून आळलं जातं आणि पुरणपोळी चांगली होते. पुरण पातळ झाल्यावरती टाकायचं म्हणजे पुरण लगेच घट्ट होऊन मिसळून मिळून येतं, पूर्ण घट्ट मिळून येतं. आपलं पुरण जे आपण बेसन पीठ टाकलं होतं जे पातळ झालं होतं बघा कसं घट्ट हे झालेलं आहे. आता याच्या पण छान पुरणपोळ्या येतील. आता आपण पुरणपोळ्या करून घेऊ. पुरण व्यवस्थित घट्ट झाल्यामुळे पोळी बघा व्यवस्थित येते. बेसन पीठ टाकल्यामुळं पुरण चांगलं आटलेलं आहे आणि आळल्यामुळे पुरणपोळी चांगली टमफुगून चांगली झालेली आहे.